हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. आता पोलिसांची चौकशी चालूच असते. तर आता तो पोलीस त्यांना तो डबा दाखवतो. तर मालती बोलते की हा डबा तुम्हाला कुठे सापडला? तर राणी म्हणते हा डबा त्यांना नाही, मला सापडलेला आहे. अगं तू काय माझ्या या केसमध्ये लक्ष देतेस? तू तर तूच तर माझ्या चिकूचा जीव घेतलेला आहे. राणी बोलते अहो मॅडम असं नका बोलू तुम्ही. इंद्राही खूपच चिडलेला असतो. पोलीस म्हणतात हे सर्व थांबा, आता आम्हाला सर्वांची एक एक जणांची कसून चौकशी करायची आहे. तर आता इंद्रा बोलतो आम्ही खूपच या दुःखात आहोत, अजून तुम्ही आम आमच्यावरती कशाला आमचं डोकं खाताय? पोलीस म्हणतात मी तुमच्या भल्यासाठीच सांगतोय, नेमके आपल्याला समजेल की हा घातपात आहे की नैसर्गिक ॲक्सिडंट. तर आता विक्रांत मध्येच येतो व म्हणतो चौकशी करायची ना तुम्हाला, यांना कुणालाच त्रास देऊ नका, मी स्वतःहून मला अटक करा असं विक्रांत पोलिसांना म्हणतो आणि उर्मिलालाही म्हणतो अगं ए तू पण अटक हो असं म्हणतो. सर आम्हाला दोघांनाही बेड्या घाला व आता शांततेत चला आणि ही केस इथंच थांबवा. आता विक्रांत व उर्मिला चिकूच्या फोटोसमोर जाऊन रडण्याचं नाटक करत असतात. आबा विक्रांतला समजवण्याचा प्रयत्न करतात. तर मध्येच उर्मिला म्हणते मालती आई ही उद्या तुमच्यावरही संशय घेऊ शकते, कारण तुम्ही तिच्यावरती चिकूच्या जाण्याचा आरोप करतात ना, तर ती तुमच्यावरही बदला घेऊ शकते. तर आता मालती राणीवर ओरडू लागते, ए पोरी तुला कुणी सांगितलं होतं ग या केसची चौकशी करायला? इंद्राही खूप तापलेला असतो व पोलिसांना तिथेच क्लोज केस क्लोज करायला सांगतो. आता तिथून पोलीस निघून जातात. तर आता विक्रांत व उर्मिला खूपच रडण्याचं नाटक करत असतात. विक्रांत व उर्मिला आता घर सोडून जाण्याचा निर्णय घेतात व चालू लागतात. तर लगेचच इंद्रा, मालती, आबा विक्रांत व उर्मिलाला अडवण्याचा प्रयत्न करतात. तर राणीही त्यांच्या हातपाय जोडून विनवण्या करू लागते की तुम्ही नका जाऊ. तर आता उर्मिला म्हणते की आम्ही फक्त मोठ्यांचा आदर राखून इथं राहत आहोत असं उर्मिला म्हणत असते.
आम्हाला जर या घरामध्ये मान सन्मान मिळाला तरच आम्ही या घरामध्ये राहू, नाहीतर निघून जायला तयार आहोत आम्ही. मालती बोलते, तुम्ही काळजी करू नका, या लोकांची कुठे जागा आहे ना मी त्यांना चांगलीच दाखवून देणार. आता सगळेजण वरती जातात व राणी चालतच असते तर मालती तिला बोलते, हे तुझं नसलेलं डोकं तू चालवू नको हां, आणि हे जर तुला चालवायचं असेल ना तर मी ते फोडून टाकेल, असं मालती राणीला म्हणत असते. इकडे विक्रांत व उर्मिला त्यांच्या रूममध्ये बोलू लागतात की आपण तर आज एका दगडात तीन पक्षी मारले आणि आता चौथा नंबर ह्या राणीचा असेल असं म्हणत असतात. इकडे इंद्रा खूपच चिडलेला असतो राणीवरती. राणी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. इंद्रा रागातच तिला म्हणतो, तुला तुझंच खरं करायचं असतं राणी, असं बोलत असतो. राणी खूपच रडत असते तर तिला आता इंद्रा समजावतो की आता इथून पुढे असं करू नकोस. राणी इंद्राला हो बोलते. इंद्रा म्हणतो, आज तर कुणीच जेवणही नाही केलेलं. तरी राणी म्हणते, हे सर्व माझ्यामुळे झालेलं आहे, मी यालाच नीट करेल, तुम्ही फक्त माझी एक मदत करा. इकडे वस्तीत खूपच राडा झालेला असतो. कानाखाली मारल्यामुळे कामगारांमध्ये कुजबूज चालू असते आणि ते एकत्र ठाम निर्णय घेतात की आता फॅक्टरीमध्ये कामाला परत कधीच जायचं नाही. इंद्रा आता हॉलमध्ये खाली येतो व सर्वांना ओरडू लागतो, आई, बाबा, विक्रांत, उर्मिला वहिनी असं म्हणत असतो. सर्वजण खाली येतात. हे काय चाललंय आपल्या घरात? एकमेकांशी काय भांडतायत काय? असं हे तर घर म्हणूनच मला वाटत नाहीये. आता माझीही इथं राहण्याची इच्छा नाहीये. मालती व आबा इंद्राला समजू लागतात. इंद्रा म्हणतो, मला हे घर आनंदाने सुखाने पाहि भरलेलं पाहिजे. तेवढ्यातच तिथे राणीही आलेली असते व म्हणते, चिकूची आठवण काढत म्हणते की चिकूने कशी चंपीची आयडिया वापरून सर्वांना आनंदी केलं होतं, आपण तसंच करूया. मालती मालतीच्या चेहऱ्यासमोर चिकूचा हसरा खेळणारा चेहरा तरंगत असतो. सर्वजण त्या दिवशी चंपीच्या खेळामध्ये जसे बसले होते तसे बसतात, पण मालतीसमोर बसलेली चिकू आता नसते. तर आता इंद्रा इंद्रा उद्या फॅक्टरीमध्ये जाणार आहे. विक्रांतने जो घोळ घातलेला आहे तो इंद्राला कसा समजेल आणि तो घोळाचा कसा निस्तार करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.